नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी. बदलापूरमध्ये एकीकडे संपूर्ण बदलापूर आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करताना आपल्याला दिसत आहे, पण दुसऱ्या साईडला बदलापूरला गुंडेशाही कुठे कमी होताना दिसत नाही. आत्ताच निवडणुका पार पडल्या तरीही गुंडांचं राज्य आहे जे बदलापूरमध्ये गुंडांचा सुळसुळाट चालू आहे. आता आपण आहोत कात्रपगाव या ठिकाणी, बदलापूर पूर्वेला, आणि कात्रपगावच्या ठिकाणी आपण इथे हे सलून बघतोय, स्टाईल मेकर सलून. तिथे काही गावगुंडांनी तिथे त्यांच्या सलूनवर दगडफेक केलेली आपल्याला पाहायला दिसते. आपण पाहू शकतो की इथे त्यांचे काहीतरी वाद झाले आणि त्या वादानंतर जे काही मुलं होते त्यांनी दगडफेक केली आणि ही जी दुकानाची काच आहे ती काच पूर्णपणे तोडून टाकली. आपल्याला दगडही दिसतोय, ज्या दगडाने त्यांनी ती काच फोडली तो दगडही आपल्याला इथं पाहायला मिळतोय. प्रचंड प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे या दुकानाचं. आणि हे सलूनचं दुकान आहे, युनिसेक्स सलून आहे आणि त्याची काच फोडण्यात आलेली आहे. आणि आपल्यासोबत जे दुकानाचे मालक आहेत प्रशांत जाधव, ते आपल्याला आपल्यासोबत आहे आणि सविस्तर काय घटना झाली ते आपल्याला सांगणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
नक्की काय झालं होतं दर्शकांना सांगा आमच्या.
8च्या दरम्यान एक कस्टमर आलते कॅफेमध्ये, तर त्यांनी आमच्या दुकानासमोर गाडी लावली होती. तर गाडीच्या संदर्भात त्यांना बोललो की थोडी गाडी त्या साईडला लावा, कारण की माझे पण क्लायंट येत असतात, तर माझ्या क्लायंटला गाडी लावायला जागा नसते. तर त्याच्यावरून ते दोघं कपल होते. कपल असल्यामुळं त्याला थोडंसं असं इगो हर्ट झाला वाटतं. त्यांनी मला येताना परत बोलला, मी तुला बघतो नंतर, आणि फुटेज बिटेज काढून घेऊन गेला माझा. आणि मला आत्ता सध्या लाईट कमी कर.
त्यांना म्हणजे अक्षरशः इतकं ते धक्का बसलेला आहे त्यांना, कारण पहिल्यांदा त्यांच्यासोबत असं ही घटना घडली, त्यांना बोलता सुद्धा येत नाही. तरी आपण चर्चा करत आहोत, तरी म्हणजे सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा ना काय झालं नक्की.
नक्की त्यांनी मग त्याच्यानंतर मला धमकी देऊन गेल्याच्या नंतर माझे फुटेज काढले आणि मी त्याच्या गाडीचा नंबरही माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर केलेला आहे.
अच्छा, जो आरोपी आहे, जो गुंड ज्याने दगडफेक केली त्याचा नंबर आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
हा नंबर आहे गाडीचा.
हा त्याच्या गाडीचा नंबर आहे.
TVS Ronin गाडी आहे त्याची, रेड कलरची.
आपल्याला मोबाईलमध्ये व्यवस्थित नंबर दिसत नाही. आणि त्याच मुलाने तुमचा देखील फोटो काढला असं तुमचा आरोप.
हा, माझा फोटो काढून आणि बाजूवाल्याला पण धमकी देऊन गेला की मी तुमको देख लूंगा असं बोलून मला बोलला. आणि आता सध्या आम्ही घरी गेलो, जेवण करत होतो. जेवण करता करता 11:30च्या दरम्यान आमच्या दुकानावर दगडफेक झालेली आहे. जे काही झालंय माझं नुकसान, मी पोलीस कंप्लेंटही केली आहे. मला पोलिसांनी आश्वासन दिलंय, पण मला पोलिसांकडून एवढीच अपेक्षा आहे की माझं जे नुकसान झालंय ते मला भरपाई भेटावी. या संदर्भात मी कंप्लेंट केली आहे, तरी पण मला लवकरात लवकर मदत मिळावी पोलिसांकडून.
नक्कीच जर आपण पाहिलं की एक क्षुल्लक कारण होतं, फक्त ते दुकानाचे मालक आहे, त्यांच्या दुकानासमोर त्यांनी गाडी पार्क केली टू व्हीलर आणि त्याच्यासोबत त्याची मैत्रीण होती वाटतं. तर त्यांनी फक्त सांगितलं की गाडी माझ्या दुकानापासून थोडीशी पुढे लाव, पण त्याचा एवढा राग आला तर ते त्याला जे जे दुकानदार आहे त्यांना धमकी देण्यात आली की मी तुला बघून घेतो. आणि नंतर एक रात्रीच्या 11:30च्या सुमारास त्यांनी येऊन इकडे दगडफेक केलेली, असा त्यांचा थेट आरोप आहे. आता सीसीटीव्ही फुटेज लवकरच आपल्या समोर येईल. आणि जसं की आता त्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे, तर बदलापूरमध्ये गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसणं जास्त गरजेचं आहे, कारण ही खुलेआम अशी गुंडगिरी चालू आहे. वर्षाच्या सुरुवातच बदलापूरची अशी गुंडगिरीने झाली, म्हणजे अख्खं वर्ष आता कसं जाणार? किती प्रचंड प्रमाणात असं हे नुकसान झालेलं आहे. पूर्ण भली मोठी काच त्या गुंडाने तोडून टाकलेली आहे. तर आपण पाहतो असं नुकसान झालेलं आहे आणि त्या दुकान मालकाची एवढीच इच्छा आहे की आमचे जे नुकसान झाले ते लवकरात लवकर भरून द्यावं आणि त्या गुंडाला पकडण्यात यावं, अशी त्यांची इच्छा आहे. आणि अशाच बातम्यांसाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.